नागपुरातलं मतदान हे अवघ्या 5 दिवसांवरती आलं आहे. प्रचाराचा शेवटचा टप्पा आहे. 19 एप्रिलला मतदान आहे. nitin gadkari तिसऱ्यांदा नागपूरमधनं आपलं नशीब आजमावत आहेत. विद्यमान खासदार आहेत. आधी 2 वेळेस काँग्रेसनं वेगवेगळे उमेदवार दिले होते, यावेळेस पुन्हा वेगळा उमेदवार दिला आहे, पण नागपूरमधलाच एक आमदार दिलेला आहे आणि म्हणून ही एक कडवी झुंज मानली जाते आहे. जे प्रचाराचे मुद्दे आहेत, कुठलाही नॅरेटिव्ह सेट नसल्यामुळं प्रचाराचे मुद्दे नेमके कोणते असा विषय हा मतदारांनाही पडला आहे, जसा तो भाजप आणि काँग्रेस प्रणित इंडिया आघाडीलाही पडला आहे. आपल्यासोबत काही नागपूरकर आहेत जे मतदार आहेत. nitin gadkari यांचे ते ज्याला म्हणूया की मतदार आहेत, कारण ज्या पद्धतीनं nitin gadkari यांच्या रोड शोमध्ये ते स्वागत करायला आले आहेत त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. सर, नागपूरची ही निवडणूक अनेक अर्थानं महत्त्वाची मानली जाते, ती यासाठी की जातीय समीकरणांवरती निवडणूक आणलेली आहे. ज्या पद्धतीनं काँग्रेसनी उमेदवार हा इथलाच एक लोकल आमदार दिला आहे.
बघा, या नागपूरचे शहराचे जे उमेदवार आहे nitinji gadkari, हे आमचे रोडकरी आहे. यांनी विकासाचा जो धडाका लावला त्यासमोर आम्हाला दुसरा विकास नावाचा आम्हाला चालतच नाही. ज्यांनी जो विकास केला आणि नवभारताकरिता मोदीजींचे हात बळकट करायचे आहे, त्यामुळे आम्हाला नितीनजींना 5 लाखाची लीड देऊन इथे आम्हाला निवडून आणायची आहे नागपूर शहरामध्ये. त्याकरता आम्ही सगळे कार्यकर्ते इथे लागलेलो आहे नवभारताच्या निर्मितीकरिता. यांना सगळ्यांना आम्ही gadkariला जास्तीत जास्त मेहनत करून आम्ही त्यांना निवडून आणू.
यस, ठीक आहे. मागच्या 2019च्या निवडणुकीमध्ये महिलांचं मतदान मोठ्या प्रमाणात भाजपला झालं होतं. याही वेळेस गॅसचे प्राइजेस आहेत किंवा किचन बजेट वाढलं आहे, तेव्हा महिलांची मतं नेमकी कुठं जातील अशा संभ्रमात खुद्द भाजपसुद्धा आहे. पण तुमचं काय म्हणणं आहे?
माझं म्हणणं भाजपलाच आहे, कारण की भाजपलाच निवडून देईन. नितीनजींनी भरपूर काही कामं केले आहे.
म्हणजे नागपुरामध्ये नितीनजीच चालतात.
हो, नागपुरामध्ये नितीनजींचाच गड आहे हा नागपूर म्हणजे.
ओके,
आएगा आएगा, कमळ ही आएगा.
अच्छा, कमळही आहे का? जर का नागपूरकरांना असं सांगितलं की मोदीजी आणि नितीनजींमध्ये एकाला कोणाला निवडा तर
आम्ही नितीनजीला सोडू.
आम्ही नितीनजीलाच निवडू.
का मोदीजी का परिवार नाहीये?
दोघी नितीनजी आणि मोदीजी दोन्ही एकच आहे, वेगवेगळा परिवार नाही आहे तो, त्याच्यामुळे दोन्ही एकच येतील.
बरोबर, एकच परिवार आहे, मोदीजींचाच परिवार आहे.
परिवार आहे, मोदीजीचाच परिवार आहे.
बरं, हा जो शहरी मतदारसंघ आहे नागपूरचा, इथे nitin gadkari तिसऱ्यांदा विद्यमान खासदार म्हणून येत आहेत, तर nitin gadkari तुम्हाला तुमच्या घरचेच वाटतात आणि त्याची कारणं काय आहेत? मी एक एक करून विचारतो.
कारण आमच्या ज्या समस्या आहे, आम्ही जेव्हा नितीनजीपर्यंत जातो तेव्हा कुठलाही जात धर्म जातीभेद नाही मानता ते आमचे काम पटकन करून देतात. केव्हा मी दोनदा गेली आहे, दोन तीनदा गेली आहे, कुठले पटकन आमचे काम करून देतात. त्याच्यामुळे आम्हाला नितीनजी अगदी घरच्यासारखेच वाटतात.
मला विदर्भात पहिला मतदार असा भेटला आणि तीही महिला की जी आपल्या खासदाराकडे, आमदाराकडे कामं घेऊन जाते. नाही तर विदर्भात हे खूप अप्रूप आहे. मी इतरत्र महाराष्ट्रात बघतो की शरद पवारांनाही त्यांच्या बारामतीमध्ये आजही लोक निवेदनं देतात, कामं सांगतात. विदर्भामध्ये आमदार खासदाराला बोलायला मतदार घाबरतात.
नाही नाही, आमच्या वार्डात एका महिलेच्या मिस्टरांची तब्येत खराब होती तेव्हा मी त्यांना घेऊन गेली होती. त्यांनी फक्त विचारलं की काय झालं आणि त्यांनी त्यांचं चिठ्ठी लिहून तिला अगदी दवाखान्यात पाठवलं आणि तू बिनधास्त त्यांची म्हणजे हे कर ते सांगितलं, आरोग्याची सेवा कर.
यस, nitin gadkariंनाच मतं तुम्ही देताय कारण तुम्ही भाजपच्या कार्यकर्त्या पण दिसताय. तर भक्त मंडळी आणि भाजप कार्यकर्ते आणि नितीनजींचे चाहते यात काय फरक आहे?
काही फरक नाहीच, काहीच नाही. कारण त्यांनी आता भक्त मंडळी जी आहे त्यांना सुद्धा त्यांनी साड्या दिलेल्या आहे, काही साधनं दिलेले आहे, भजन मंडळांना काही प्रत्येकाची सोय केलेली आहे, साहित्य दिले आहे प्रत्येकाला त्यांनी.
अच्छा, तुमचं भजन मंडळ आहे?
आमचं हो भजन मंडळ आहे आमच्या तिकडले, हा तर दिले आहे प्रत्येक भजन मंडळाला त्यांनी दिलेलं आहे साहित्य.
हा. अच्छा, म्हणजे नितीनजींनी मतदारांची व्यवस्थित काळजी घेतलेली आहे.
काळजी घेतलेली आहे, सर्वांना सर्व समान मानतात ते.
नागपूरचा जो विकास झालेला आहे, नागपूरचा जो विकास झालेला आहे यापूर्वी म्हणजे 10 वर्षापूर्वी नव्हता?
नाही होत नाही तेवढा काँग्रेसमध्ये इतका विकास नव्हता तितका आता गडकरींनी केला आहे, भरपूर केला आहे.
बरं, आता गडकरींनी पुढच्या 5 वर्षांमध्ये काही विकास करायचा असेल नागपूरमध्ये तर काय केला पाहिजे असं वाटतं?
त्यांना निवडून दिलं पाहिजे आणि
निवडून दिल्यावर काय केलं पाहिजे?
निवडून दिल्यावर त्यांना म्हणायचे बेरोजगारांना नोकऱ्या, त्यांना काही सांगावंच नाही लागत, त्यांच्याकडे त्यांची यादी तयारच असते की काय करायचं काय नाही करायचं.
बेरोजगारांना त्यांना आम्हाला काही सांगावंच लागत नाही,
1 लाख युवकांना नोकरी लावून देण्याचा त्यांचा संकल्प आहे आणि ते ते पूर्ण करणार आहे.
हो, म्हणजे देशभरामध्ये आता 83% तरुण हे बेरोजगार आहेत, तर यांना कामं जास्त गेली पाहिजेत असं तुम्हाला वाटतं?
बिहारमध्ये नवीन नवीन कंपन्या आणून ते बेरोजगारांना
आता नाही मला बोलता.
महिलांना असं आरक्षण पाहिजे कशात?
मिळाले अजून जास्त मिळायला पाहिजे आरक्षण.
आणखी जास्त आरक्षण,
आणि राजनीतीमध्ये महिलांचा विकास व्हायला पाहिजे,
महिलांना जास्त राजकीय वाटा मिळाला पाहिजे.
महिलांची संख्या जास्त झाली पाहिजे.
राजनीतीमध्ये महिलांचा विकास झाला पाहिजे.
हा हा.
पण यावेळेस महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत जे भाजपचे 24 उमेदवार जाहीर झाले त्यामध्ये इतर कोणत्याही पक्षाच्या तुलनेमध्ये महिलांना जास्त उमेदवारी दिली आहे.
हो
मग त्याचं स्वागत करताय.
हो नक्कीच.
पण मग ठिकठिकाणी ज्या नियुक्त्या होतात त्याही मध्ये महिलांना जास्त प्राधान्य पाहिजे.
बोल ना, बोल ना. हो, महिलांना प्राधान्य तर पाहिजेच हा, पण gadkari साहेबांचा एवढा विकास आहे हा का तो विकास आम्ही सांगू शकत नाही. आता gadkari साहेब जर निवडून येतील, निवडून ते येणारच आहे, पण त्यांना आपल्याला लीड दाखवायची आहे हा, यासाठी बाकी तर मग काही प्रॉब्लेमच नाही आहे की विकास विकास आहेच.
फक्त नागपुरातच आहे की विदर्भातही मी बघतोय महिला पुरुषांपेक्षा जास्त बोलतात, असं का?
<laughs> महिलांना आरक्षण आहे त्यामुळे.
महिलांना सगळ्या सुखसोयी दिल्या म्हणून महिला जास्त बोलतात.
विदर्भामध्ये खुलं वातावरण आहे, म्हणजे कुटुंब पद्धतीमध्ये, ज्यामध्ये महिलांना जास्त से आहे. येस.
नितीनजींचे कामं नुसतं विदर्भात नाही तर पूर्ण भारत देशात आहे.
हां,
पूर्ण 65,000 किलोमीटरचे जाळे त्यांनी महामार्गाचे त्यांनी विणलेले आहे, त्याच्यामुळे त्यांचं पूर्ण भारत देशात नाव आहे.
बरं. नितीनजी जिथे जातात तिथे हे सगळं समजावून सांगतात. तुमचं तोंडपाठ झालंय सगळं हे?
हो, <laughs> बिलकुल सर्व तोंडपाठ आहे.
पाठ झालेला आहे, पाठ करायची गरज नाही आहे,
हा, म्हणजे नितीनजी जेवढं बोलतात ते ऐकूनच पाठ होतं.
ऐकूनच पाठ होतंय.
हो, म्हणजे नितीन गडकरींनी जेवढं सांगितलं सगळं पाठ झालंय.
पाड्यासकट पाठ आहे.
अच्छा, nitin gadkariंना हा प्रश्न पडलाय की नवं काय सांगावं, कारण सगळंच पाठ झालेलं आहे. पण एनिवे, ही निवडणूक यासाठी सुद्धा महत्वाची आहे की यावेळेस कुठला मुद्दा असा सच नाही आहे की पुलवामा हल्ला, त्यानंतर बालाकोट स्ट्राईक वगैरे, महागाई खूप जास्त आहे, बेरोजगारी खूप जास्त आहे, भ्रष्टाचाराचेही आरोप लागतात, इलेक्ट्रल बॉन्डचा ज्या पद्धतीनं प्रश्न पुढे आलेला आहे, भाजप आज नागपूरमध्ये जरी बळकट दिसत असेल तरी इतरत्र विदर्भामध्ये भाजप चालेल
भाजप चालेल, चालेल.
का? चालेल.
विदर्भाच्या प्रगती जास्त केली आहे त्यांनी.
काय केलंय? समृद्धी केलंय. हा, काय झालंय समृद्धीवरनं?
समृद्धी विकास,
तुम्ही गेलात?
हो, समृद्धी मार्ग झाला, अजून मेट्रो झाले, मिहानमध्ये झालं, आणि महिलांसाठी ज्या उघड्यावरती शौच करते त्यांच्यासाठी संडास बाथरूम आणि घरकुलची योजना झाली.
हा,
आणि हो, शेतकऱ्यांच्या आत्महत्या
शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबल्या? थांबल्या,
थांबल्या थांबल्या थांबल्या.
बरं, कमी झाल्या. पण शेतीला खरंच चांगला हमीभाव मिळावा हे वाटतं का तुम्हाला? म्हणजे शहरात राहून ती काळजी वाटते का?
वाटते वाटते
वाटते,
हा.
वाटते.
कारण मिळायला पाहिजे.
कृषी, हा, शेतकऱ्यांनी, हो,
शेतकरी मेहनत करतात तर त्यांच्या याला
बरं, मी या अर्थानंही विचारतोय की नागपूर खूप वाढलंय, उभं आडवं वाढलंय, तर आता या वाढलेल्या नागपूरमधल्या सोयीसुविधा सुद्धा वाढल्या पाहिजेत. म्हणजे मला असं जाणवतं, आज मी 20 वर्षापासून नागपूरमध्ये येतो, एवढी अधिवेशनं कव्हर करतो, मला पब्लिक ट्रान्सपोर्ट दिसत नाही. अनेक वेळा रात्रीचं साधा रिक्षासुद्धा मिळत नाही.
जास्त वेळ झाली तर नाही, रात्री 12 नंतर वगैरे नाही मिळायला पाहत. पण हो,
अच्छा, तुमच्याकडे त्या दुचाक्या खूप जास्त झाल्या आहेत, पण बाहेरून येणाऱ्यांच्या फार अडचणी होतात.
स्वतःचे
nitin gadkariंनी प्रोव्हाइड केलेले आहे. महिला सुद्धा ह्या शहरात सायकलच्या गाड्या चालवत आहे,
गाड्या चालवतात.
हो, ई रिक्षा.
ई रिक्षा, रिक्षा, ई रिक्षा चालवत आहे महिलांना.
अच्छा,
वाटप सुद्धा केलं आहे.
हा हा, महिलांना ई रिक्षा.
बरं बरं बरं. नाही, पण हा एक माझा मुद्दा लक्षात घ्या. आम्ही बाहेर गावावरनं जेव्हा येतो तेव्हा आम्हाला पब्लिक ट्रान्सपोर्ट मिळत नाही. म्हणजे मुंबईमध्ये कसं आहे, कुठेही गेले की लोकल आहे, टॅक्सी आहे, रिक्षाज आहे. इथं तसं नाही आहे. इथं जो तो आपापल्या दुचाकीवर आहे.
हा, इथे 10च्या नंतर बंद असतं.
आपापल्या बसेस अजून तिथे अजून.
10च्या नंतर बंद असतं. पण मेट्रोनी काही फरक पडला का?
हो हो, मेट्रोने पडला.
मेट्रो सुरू असते, लोक असतात का मेट्रोत?
हो, मग भरपूर लोक असतात मेट्रो.
तुम्ही बसलात मेट्रोमध्ये?
मेट्रोनी हा फरक पडला आहे. एक तर उड्डाणपूल झाले आहे, त्याच्यामुळे आपल्याला ज्या ठिकाणी 1-1.5 तास लागायचा तिथे आपण 15-20 मिनिटात मेट्रोनी जातो आणि अगदी 25 ते 30 रुपयात, आणि तेही AC मध्ये.
हां,
इतका सुंदर प्रवास मेट्रोनी होतो.
मी त्या 0 माईलच्या तिथं तर बघितलंय की तो तिथला उड्डाण पूल काढला, तो चुकला म्हणले काहीतरी.
नाही नाही, तसं नाही आहे.
हा, नाही, काढून पुन्हा लावला म्हणजे इंजिनियर चुकले.
काढून पुन्हा करत आहे.
नाही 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 सर, नितीनजीचा जो प्लॅनिंग आहे की झिरो माईल हा स्टोन हा देशामध्ये पूर्ण याच्यामध्ये आहे, त्याला आता नितीनजी याच्यामध्ये जे संकल्पना आहे त्यामध्ये नितीनजी त्या झिरो माईलला एक म्हणजे इतकं आकर्षित करणार आहे की तुम्ही पण सगळेजण नागपूरचे पाहत राहील आणि आपला झिरो माईलचा स्टोन हा एक तर याचा काय म्हणते बा केंद्रबिंदू बनेल.
हा हा, बरं, मी तुम्हाला एक हार्ड रियालिटी यावेळेसची विचारतोय की अनेक वेळा असं होतं की प्रचारामध्ये जेव्हा मुद्दे येत नाहीयेत, कारण मोदीजींचा इतका बोलबाला झाला आहे की मोदीजींच्या पलीकडं भाजप प्रचारासाठी जात नाहीये, पण नितीन गडकरींचं स्वतःचं वलय आहे नागपूरमध्ये, त्यांच्याविषयीची एक जिव्हाळा नागपूरकरांमध्ये आहे. तर मग यावेळेस जे प्रचाराचे मुद्दे आहेत ते दिसत नसल्यामुळं जातीपातीच्या समीकरणावर ही निवडणूक आली असा प्रचार होतोय, तुम्हाला तो पटतोय?
नाही, तुम्हाला सांगतो, जे विरोधी पक्षाचे उमेदवार आहे ते जातीवर राजकारण घेत आहे, पण आमच्या नितीनजीचंच काम इतकं आहे की त्यांनी महिलांसाठी, युवकांसाठी आणि काय म्हणते बा शेतकऱ्यांसाठी त्यांनी एवढं काम केलेलं आहे की तो जातीचा मुद्दा हा गौण झालेला आहे.
हां,
आणि आमच्या साहेबांकडे कोणीही जा, हार्टचं ऑपरेशन करा, कुठे कुठलंही करा, मदत 5 मिनिटात मिळते. त्यामुळे जातीचं जे राजकारण आहे हे कमीत कमी नागपुरात तरी चालणार नाही.
पण नागपूरची ओळख काय म्हणून झाली पाहिजे? आम्हा मुंबईकरांना नेहमी नागपूरची ओळख म्हणजे सावजी सावजी सावजी, याच्या पलीकडे नागपूरची ओळख झाली पाहिजे.
संत्रा नगरी आहेच, आता नितीनजीमुळे झाली आहे. बस पहिले.
नितीनजीमुळे ओळख झाली.
नितीनजींमुळे काय ओळख झाली आहे? रोडकरी.
रोडकरी, रोडकरी.